छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलची प्रत्येक गोष्ट ही नेहमीच कुतूहलाची वाटते. अशातच कोल्हापुरातील एका युवकाकडे शिवकालीन नाण्यांचा मोठा संग्रह आहे. हाच त्याचा संग्रह त्याने एका वेबसाईटद्वारे जगासमोर आणलाय. शिवकालीन नाण्यांना शिवराई असे म्हणत असत. याच शिवराई या नावाने युवकाने त्याची वेबसाईट बनवली आहे. या वेबसाईटद्वारे सर्व शिवकालीन नाण्यांबद्दल सचित्र माहिती आणि नागरिकांकडे अशी काही नाणी असतील तर त्याबाबतच्या त्यांच्या शंकांचे निरसन देखील करून दिले जाणार आहे. कोल्हापूरच्या राजारामपुरी परिसरात गोखले कुटुंब राहते. या कुटुंबाचा पिढीजात ज्वेलर्सचा व्यवसाय आहे. तर या कुटुंबातील तिसरी पिढी असलेल्या विद्याधर गोखले या युवकाने स्वतःची शिवराई नावाची एक वेबसाईट सुरू केली आहे. खरं तर लहानपणापासूनच नाणी गोळा करण्याचा एक छंद विद्याधरला होता. हा छंद हळूहळू संग्रहामध्ये बदलला. दुर्मिळ नाण्यांपासून हा संग्रह शिवकालीन नाण्यांकडे गेला. शिवराई हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी सुरू करण्यात आलेले तांब्याचे नाणे होते. आतापर्यंत अशी बरीचशी शिवकालीन ऐतिहासिक नाणी संग्रहित केल्याचे विद्याधर सांगतो.
शाळेत असताना मला नाणी संग्रह करायचा छंद लागला आणि त्याच्यानंतर मी नाणी संग्रह करत होतो. विविध ठिकाणी माझी प्रदर्शनं मी भरवत होतो आणि असं करत असतानाच कोरोनामध्ये माझा सगळं संग्रह किंवा भेटीगाठी लोकांच्या बंद पडल्या, नाणी मिळायचा प्रयत्न बंद झाले. या ह्याच्यातनंच मला आपणच एखादा प्लॅटफॉर्म तयार करावा ऑनलाईन की जेणेकरून लोकांना घरबसल्या नाणी मिळतील अशी सोय करता येईल, असे संकल्पना डोक्यात आली. म्हणून मी पहिल्यांदा अँड्रॉइड ॲप्लिकेशन तयार केलं आणि अँड्रॉइड ॲप्लिकेशनचे रूपांतर मग मी वेबसाईटमध्ये आत्ता यावर्षी आता वेबसाईटमध्ये केले. ह्याद्वारे मी शिवकालीन नाण्यांची माहिती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची नाणी तयार केली होती तर ती नाण्यांची डिटेलमध्ये माहिती लोकांपर्यंत देतो आहे. तसंच माझ्यासारखे जे संग्राहक आहेत तर त्या संग्राहकांची माहिती लोकांपर्यंत त्याद्वारे पोचवत आहे. नाणीविषयक विविध ब्लॉग हे मी त्याच्यात दिलेले आहेत जेणेकरून विविध नाण्यांची माहिती लोकांना व्हावी. तसंच एखादं नाणं आपल्याला माहिती नसेल की ते कुठलं आहे काय आहे तर ते नाणं तुम्ही ह्याच्याद्वारे कंटेंट व्हेरिफिकेशन ह्याच्याद्वारे करू शकता. आणि तसंच ह्या संग्रहासाठी आपल्या एखाद्या संग्रहासाठी नाणी पाहिजे असतील तर तीसुद्धा नाणी ह्या वेबसाईटद्वारे मी उपलब्ध करून दिलेली आहेत. वेबसाईटचं नाव आहे www.shivrai.in. म्हणजे शिवराई हे स्वराज्याचं पहिलं चलन आहे. ह्या प्रकारचं हे माझ्या पहिलं एक प्लॅटफॉर्म आहे म्हणून मी नाव ह्याचं shivrai.in असं ठेवलेलं आहे.
दरम्यान वेबसाईटवर अजूनही काही गोष्टी वाढवण्यात येणार असून शिवकालीन नाण्यांसोबतच इतरही दुर्मिळ नाण्यांची माहिती देखील वाढवण्यात येणार आहे, असेही विद्याधर याने स्पष्ट केलंय. लोकल18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.